वांग्याच्या भरताचा आज वेगळा प्रकार. 2 वांगे कढईत उकळायला ठेवली, पाणी ठेवले चांगलं आणि वांगे बुडतील असं पाणी ठेवलेलं आहे. टोमॅटो टाकलेला आहे त्यामध्ये आणि झाकण ठेवले. आता हे जरा 5-1 मिनटं आपण उकळू द्यायचे चांगलं. इकडे मी कांदे चिरून घेतलेले, एकच कांदा मी छोटासा चिरून घेतलेला आहे, फोडी केल्यात मोठमोठ्या आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता बघा 4 मिनटं झालेले, 3 ते 4 मिनटं. आणि आता यामध्ये आपण हे कांद्याचे तुकडे आणि लसणाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि हे चांगलं उकळू द्यायचे. वांगे आपले गरम पाण्यात चांगले शिजतात पण पटकन. या अगोदर आपण वांग्याचं भरीत हे भाजून चांगलं करून पाहिलेलं आहे, फक्त त्याची सालं काढायला लागतात. यामध्ये आपल्याला सालं काढायची नाही आहेत. सालं जर निघत असतील तरच आपण काढायचे, नाही तर तसेच ठेवले तरी चालतात. आता हे चांगलं उकळायला ठेवलेले, कांदा टाकला, लसणाच्या पाकळ्या ठेवल्या आणि उकळायला ठेवलं. हे पहा 2 मिनटं झाले, पुन्हा झाकण काढलं आहे मी. 10 मिनटात तयार होणारा हा मेनू आहे आणि परफेक्ट अगदी छान भरीत लागतं. अगदी भरतासारखं भाजलेलं जसं लागतं तसंच हे भरीत लागतं चवीला. हे पहा मी इथे गॅस बंद केलेला आहे. मी सुरीने अगदी ते पाहिले की वांगे शिजले आहेत. आता हे सर्व मी साहित्य एका ताटात काढून घेते. हे पहा मी इथं सर्व वांगे, टोमॅटो, कांदा आणि लसूण सर्व काढून घेतलेलं आहे ताटामध्ये. आणि टोमॅटोचं साल शिजलं की पटकन निघतं, ते सर्व साल आपल्याला असं काढून टाकायचं आहे. वांगे पण शिजलेत बघा व्यवस्थित. तर वांगेसुद्धा मी चमच्याने आता असे करून घेते आणि आपल्याला त्याचं मागचं देठ काढून टाकायचं आहे. सुरीने सहजासहजी पटकन ते चिरलं जाते. या प्रकारे देठसुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे आणि सर्व बारीक तुकडे आपल्याला वांग्याचे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला तुकडे ठेवायचे तर तुकडे ठेवू शकता किंवा तुम्ही बारीकसुद्धा करून घेऊ शकता, अगदी स्मॅशरनी बारीक करू शकता. अशा प्रकारे सर्व कांदा वगैरे सगळं आपण बारीक करून घ्यायचं. तर हे जर बारीक होत नसेल, तुम्हाला अगदी बारीक करून पाहिजे असेल तर स्मॅशरने करून घ्या, नाही तर मग मिक्सरमध्ये तुम्ही हे थोडं हळूहळू फिरवत फिरवत बारीक करून घेतलं तरी चालेल.
सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि याला मी वरतून जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. मस्त अशी चटचटीत फोडणी दिलेली आहे. तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तर लाल तिखट तुम्ही ॲड करू शकता. मी इथं हिरवी मिरची ॲड केलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पाहिजे अशा प्रकारे मी फोडणी देऊन बघा पूर्णपणे सर्व हलवून घेतलेले आहे, पूर्ण मिक्स करून घेतलेले आहे आणि वरतून कोथिंबीर भुरभुरली आहे. मस्त असं हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. हे भरीत तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, खूपच छान लागतं. recipe आवडल्यास माझ्या चॅनल Nagarchi Aajiला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.